गुड मॉर्निंग सर्वांना. आज एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. टाळ्या कशा वाजवल्या पाहिजे, टाळ्या कशा व कधी वाजवाव्यात. टाळ्या वाजवण्याच्या आधी हाताला बदामाचे किंवा ऑलिव्ह ऑइल किंवा खोबरेल तेल लावावे. रोज सकाळी 200 व संध्याकाळी 200 टाळ्या वाजवाव्या. 200 टाळ्या हात वर करून वाजवा आणि 200 टाळ्या सामान्य स्थितीत उभे राहून वाजवा. आपले पूर्वज हे हुशार होते. त्यांना माहीत होते की मनुष्य हा धर्माशी जोडलेले प्रत्येक काम नक्की करतो. म्हणून मग देवपूजेनंतर आरती करताना टाळा वाजवण्याची परंपरा आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.